नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल जास्तीत दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेले पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली एकावन्न क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी अवकालेली दोन हजार तीनशे बावन्न क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल.